मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामात झालेल्या भ्रष्टाचाराबद्दल साताऱ्यातील शिवतीर्थावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने सरकारच्या निषेधार्थ आंदोलन. केंद्रातील मोदी सरकार व राज्यातील महायुती सरकारच्या विरोधात केली जोरदार घोषणाबाजी.
ज्यांनी केला आपल्या राजांचा अवमान, छत्रपतींचा अपमान करणाऱ्या सरकारचा, छत्रपतींचा अपमान करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, धिक्कार.
आता आज आम्ही जी इथं जमलेलो आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला आणि आम्ही इथं येऊन त्यांचा निषेध करण्याकरता आलो. निषेध करणं सुद्धा आम्हाला लज्जास्पद वाटलेलं आहे. याचं कारण असं की जो कॉन्ट्रॅक्टर आहे आपटे नावाचा, तो अनुभवी नव्हता, त्याला अनुभव नाही आहे. त्याची काल एक तुम्ही स्टेटमेंट ऐका टी व्हीवरचं, त्याने स्वतः बाईट दिलेली आहे की मला फार गडबडीत पुतळा करायला लावला. त्या पुतळ्याचा अवधी तीन महिने अठरा महिने, पण मला तीन महिन्यात तयार तयार करा म्हटले. आणि अशा उद्घाटन करण्याकरता मोदींच्याकरता तुम्ही पुतळेसुद्धा व्यवस्थित बसवत नाही आणि स्वतःचं मिरवण्याकरता उद्घाटन करण्याकरता पुतळा खराब वृत्तीनं करायचा. आणि परत दुसरं एक मोठं गोष्ट म्हणजे हा जो मंत्री आहे दीपक केसरकर, काय म्हणाले की जिथं घटना अपघात झालाय ते एका दृष्टीने चांगलंच आहे, उद्या ह्याच्यातनं काही चांगलं निघेल. म्हणजे ह्या मंत्र्याचं स्टेटमेंट कसं असेल? हे लज्जास्पद स्टेटमेंट आहे. कुठल्याही मंत्र्याला शिवाजी महाराजांच्याबद्दल काही वाटत नाही. सत्ता फक्त आम्हाला पाहिजे, सत्तेच्या माध्यमातून मिरवायला पाहिजे, हाच दृष्टिकोन चाललेला आहे. त्यामुळं या सरकारच्या माध्यमातून काहीही होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला ही फार मोठी भारतातली लज्जास्पद गोष्ट आहे. इतके पुतळे उभे केलेले आहेत, आज परवा बावन्न वर्ष झाली, शंभर शंभर वर्षाचे पुतळे आहेत, कुठेही डागडूग लागलेली नाही. पण यांच्या काळातला कॉन्ट्रॅक्ट देणारा पुतळा लगेच पडतो, म्हणजे ह्याच्यावरनं तुम्हाला भ्रष्टाचाराचं स्वरूप दिसत. म्हणून या सरकारचा या पुतळ्याच्या माध्यमातून आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो आणि या सरकारनं या पुतळ्याच्या संदर्भातनं राजीनामा द्यावा आणि सरकार बरखास्त करावं. त्यांना काहीही शासन चालवता येत नाही, त्यांनी शासन सोडावं आणि जनतेच्या हातात द्यावं. जनता कोणाला देईल ते आम्ही पाहू. आणि आम्ही त्यांचा जाहीर निषेध निषेध निषेध.
छत्रपती.
तुम्ही एकच महिला आहे, तुम्ही बोला. मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, तो घाईघाईने पंतप्रधानांच्या हस्ते निवडणुकीला मतांचा जोगवा घेण्यासाठी जो घाईघाईने उद्घाटन करून जो पुतळा बनवला, त्या निकृष्ट कामामुळे तो पुतळा कोसळलेला आहे. आज तुम्ही बघू शकता, अख्ख्या जगात शिवाजी महाराजांचे पुतळे पन्नास पन्नास वर्ष, सत्तावन्न सत्तावन्न वर्ष जे जे आहेत ते बनवलेले तसेच आहेत. फक्त हा पुतळा लोकसभेच्या अनुषंगाने पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन घ्यायचं आणि लोकसभेला त्या पुतळ्याचं अ, पुतळ्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून मतं मागायची, हे हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून त्या पुतळ्याचं घाईघाईने उद्घाटन केलं आणि तो पुतळा शिवाजी महाराजांचा कोसळला. तो कोसळला म्हणजे तमाम भारतीयांचं अ, स्वाभिमान कोसळल्यासारखा आहे. तर ह्या महायुती सरकारच्या भ्रष्टाचाराचा आणि जो घाईघाईने कामं करतात, कुणालाही कामं देतात, जी कामाचे निष्कृत दर्जाचे होतात आणि महायुती सरकारचा आम्ही निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे इथं आम्ही आज आलेलो आहे.